नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या K S D cooking with fun या यूट्यूब चॅनलमध्ये. आजची आपली recipe आहे आंब्याचा शिरा. ही recipe तुम्ही एकदा नक्कीच करून बघा. एकदा केली तर तुम्ही परत परत करणारच, कारण चवीला होतेच तेवढी छान. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण लवकरच सुरुवात करूया. सर्वप्रथम आजची recipe सुरुवात करण्यासाठी गॅसची फ्लेम लो करून त्यावर मी एक कढई तापत ठेवते. कढई थोडी तापल्यानंतर त्यामध्ये मी एक वाटी साजूक तूप घेत आहे. हा शिरा बनवण्यासाठी भरपूर असे तूप वापरायचे, म्हणजेच हा शिरा खूप छान होतो. तूप कढईमध्ये थोडे वितळल्यानंतर त्यामध्ये लगेच आपण एक वाटी रवा घेणार आहोत. तुम्ही बघितलं असेल तूप काही जास्त गरम झालेलं नव्हतं. याच तुपामध्ये मी रवा देखील मिक्स केलेला आहे, कारण जसे जसे तूप गरम होत जाईल तसा तसा मंद आचेवर रवा त्यामध्ये छान असा खरपूस भाजला जातो. गॅसच्या मंद आचेवर हा रवा छान असा तुपामध्ये परतवून भाजवून घ्यायचा आहे. तूप खूप गरम असलं तर काय होतं, त्यामध्ये एक वाटी रवा टाकला की तो रवा खूप लवकर शिजून येतो आणि कधी कधी करपतो देखील. पण याविरुद्ध तुम्ही जर मंद आचेवर आणि कमी तापलेल्या तुपामध्ये जर रवा भाजला तर रवा खूप छान खमंग असा भाजून येतो. रवा तुपामध्ये छान असा भाजून झालेला आहे. आता त्यामध्ये लगेच आपल्याकडे जे अवेलेबल असतील ते ड्रायफ्रूट्सचे काप आपण या रव्यामध्ये थोडे परतून घेऊयात. ड्रायफ्रूट्स रव्यामध्ये परतून झाल्यानंतर एक वाटी रवा घेतलेला आहे, तर एक वाटी रव्यासाठी एक वाटी साखर मी या रव्यामध्ये मिक्स करून घेते. साखर टाकल्यानंतर लगेच ज्या वाटीने रवा घेतला होता त्याच वाटीने चार ते पाच वाट्या पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि या रव्यामध्ये ते पाणी आपण मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी शक्यतोवर गरमच वापरा, त्यामुळे शिऱ्याला खूप छान अशी टेस्ट येते. चमच्याने हे सर्व पदार्थ व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम ही लो ठेवावी, कारण आपण टाकलेलं गरम पाणी या रव्यामध्ये हळूहळू ॲब्सॉर्ब होऊ लागतं आणि रवा शिजत जातो. हे बघा, शिऱ्याच्या सर्व बाजूंनी तूप सुटायला लागले, म्हणजेच रव्यामध्ये पाणी पूर्णपणे ॲब्सॉर्ब झालेलं आहे. आंब्याचा शिरा बनवताना ज्या वाटीने तुम्ही रवा घेतला त्याच वाटीने साखर घ्यायची आहे आणि त्याच वाटीने चार ते पाच वाट्या पाणी घ्यायचं आहे आणि त्याच वाटीने एक वाटी आंब्याचा रस देखील या शिऱ्यामध्ये आपण आता मिक्स करून घेणार आहोत.
तुम्ही ज्या पद्धतीने आंब्याचा रस तयार करता त्याच पद्धतीने एक वाटी आंब्याचा रस तयार करून ठेवावा व या शिऱ्यामध्ये मिक्स करावा. आंब्याचा रस शिऱ्यामध्ये टाकल्यानंतर चमचा सारखा फिरवायचा आहे, तो रस रव्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स झाला पाहिजे. शिऱ्याची आणखीच चव वाढवण्यासाठी त्यामध्ये मी थोडीशी वेलची पावडर देखील मिक्स करून घेते. यामध्ये तुम्ही खिसलेलं खोबरं देखील टाकू शकता. वेलची पावडर चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर हा शिरा चार ते पाच मिनिटांसाठी झाकण ठेवावा. आंब्याचा शिरा बनवताना तुपाचे प्रमाण शक्यतो जास्त ठेवावे, म्हणजे अर्ध्या वाटीपेक्षा तरी तूप घ्यावे, म्हणजे शिरा खूपच छान होतो. चार ते पाच मिनिटांनंतर आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, छान असा Mango shira तयार झालेला आहे. आंब्याचा रस रव्यामध्ये पूर्णपणे मिक्स झालेला असून हा रवा अगदीच रवेदार आणि कलरफुल देखील तयार झालेला आहे. एवढा छान कलरफुल रवेदार असा शिरा आपण एका बाउलमध्ये सर्व करूया. झालाय ना खूप छान असा हा शिरा. तर आजच्या आंब्याच्या शिऱ्याची recipe तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आजची recipe ट्राय करून कशी झाली हे मला कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आपण लवकरच भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.